नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कॅनरा बँक भरती दोन हजार चोवीस. तर पहा, कॅनरा बँकमध्ये जवळपास तीन हजार जागांसाठी भरती निघालेली आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि यामध्ये बारावी पास शिक्षण लागते, त्याचबरोबर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते मुलंसुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात. तर पहा, बारावी पाससाठी जे कॅनरा बँकमध्ये तीन हजार पदांसाठी ही भरती सुरू आहे आणि फॉर्म भरणे ऑनलाईन पद्धतीने चालूच आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. फक्त पंधरा दिवसापर्यंत म्हणजे अठरा तारखेपासून हे फॉर्म भरणे सुरू झाले आहे. तर जवळपास या ठिकाणी जे विद्यार्थी मित्रांनो चार ऑक्टोबरपर्यंत हे फॉर्म भरणे सुरू राहणार आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये मेन म्हणजे की यामध्ये लेखी परीक्षा नाही विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर इंटरव्ह्यू नाही आहे, त्याचबरोबर तुमचं जर यामध्ये सिलेक्शन झालं तर पगारसुद्धा तुम्हाला पंधरा हजार प्लस भेटणार आहे. ठीक आहे, तर या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. वयोमर्यादा काय आहे, तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तुम्हाला फॉर्म कुठून भरावा लागणार आहे या ठिकाणी कॅनरा बँकचा, तर संपूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला सुरुवातपासून शेवटपर्यंत संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून जे आहे दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कॅनरा बँकची हे संपूर्ण जे जाहिरात आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. जे पण विद्यार्थी पूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणार आहे तर त्यांच्याच लक्षात हे येणार आहे. ठीक आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे, काय काय अटी आणि काय काय यामध्ये आहे. तर ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू या ठिकाणी बघा. ठीक आहे, तर सर्वात अगोदर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे, W W dot N A T S education dot government dot in. ठीक आहे, त्याचबरोबर आपण या ठिकाणी तारीख बघू शकता की एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू झाले आहे आणि शेवटची तारीख चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी जागा बघू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जागा कॅटेगरीनुसार एस सीच्या किती आहे, एस टी के एस टीच्या किती आहे, ओ बी सी कॅटेगरीच्या किती आहे, ई डब्ल्यू एसच्या किती आहे, ओपन कॅटेगरीच्या किती आहे, तर संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी जागा दाखवणार आहे. तर बघू शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जागा आहे. तर पहा, तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राच्या आपल्या जागा दाखवतो या ठिकाणी. तर पहा, हे या ठिकाणी महाराष्ट्र आहे, मराठी लँग्वेज. ठीक आहे, तर आपली जी लोकल लँग्वेज येते हे जे आहे मराठी येते. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण कॅटेगरीनुसार जागांचा जर विचार केला तर पहा, महाराष्ट्रामध्ये टोटल ज्या सीट आहे तर या ठिकाणी वीस जागा एस सी कॅटेगरीच्या ठेवण्यात आल्या आहे, एस टी कॅटेगरीच्या अठरा जागा आहे, त्याचबरोबर ओ बी सी कॅटेगरीच्या चौपन्न जागा आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या वीस जागा आहे आणि यू आर कॅटेगरीच्या अठ्ठ्याऐंशी जागा आहे. ठीक आहे, आणि तुम्ही राज्यामध्ये बघू शकता कोणकोणत्या राज्यामध्ये किती जागा आहे. तर ठीक आहे, त्याचबरोबर बघू शकता तुम्ही या ठिकाणी तर कॅनरा बँकमध्ये वयोमर्यादा किती आहे? तर अठरा ते अठ्ठावीस, सॉरी वीस वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि एस सी एस टीला पाच वर्षे सूट आहे, ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्षे सूट आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी schedule caste S C S T category पाच वर्षे सूट आहे, म्हणजे अठरा ते ते बत्तीस वर्षापर्यंत एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी फॉर्म भरू शक तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आणि ओ बी सी कॅटेगरीचे विद्यार्थी अठरा ते एकतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. तर एवढी यामध्ये वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज. तर पहा, तुमच्या या ठिकाणी दहावी बारावीची मार्कशीट त्या ठिकाणी मागणार आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, candidate who produce produce tenth or twelfth standard marksheet certificate evidencing having studies the specific opted local language will not be required to undergo the local language test. ठीक आहे, तर हे तुमची या ठिकाणी टेस्ट होणार आहे आणि तुमची मार्क दहावीची मार्कशीट, दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, दहावीचं मार्कशीट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्याचबरोबर बारावीचं मार्कशीट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी घेणार आहे. तर आता तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे? तर पहा, फिजिकल मेडिकल फिटनेस तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, engagement of selected apprentice is subject to his her her being declare medically fit as per the requirement of the bank. तर तुम्ही जे या ठिकाणी मेडिकली फिट असले पाहिजे, फिजिकली फिट असले पाहिजे, तर हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता या ठिकाणी तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, कारण की यामध्ये लेखी परीक्षा नाही आहे कॅनरा बँकमध्ये, तर तुमचं जे सिलेक्शन आहे तर ते तुम्हाला सांगतो कशा प्रकारे होणार आहे. तर यामध्ये लेखी परीक्षासुद्धा नाही आहे, मैदानी चाचणीसुद्धा नाही आहे आणि उंचीची सुद्धा या ठिकाणी काही अट नाही आहे. ठीक आहे, तर तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे या ठिकाणी होणार आहे आणि इंटरव्ह्यूसुद्धा यामध्ये नाही आहे. ठीक आहे, तर पहा यामध्ये काय की बघू शकता तुम्ही, period of apprenticeship training, the period of apprenticeship training will be one year. तर हे एका वर्षाची तुमची ट्रेनिंग असणार आहे. तर या एका वर्षाच्या ट्रेनिंगमध्ये तुमचा जर चांगला परफॉर्मन्स असला, तुमचं जर चांगलं काम असलं, तर तुम्हाला जे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जे चांगलं या ठिकाणी, तर हे जे तुम्ही बघून आले पिरियड ऑफ अप्रेंटिस ट्रेनिंग, तर हे जे एका वर्षाची ट्रेनिंग आहे, the period of apprenticeship training will be one year. तर हे तुमची एका वर्षाची या ठिकाणी ट्रेनिंग असणार आहे आणि तुमचा चांगला जर या ठिकाणी परफॉर्मन्स असला तर तुम्ही जे या ठिकाणी म्हणजे तुम्हाला हे एक वर्ष हे ट्रेनिंग असणार आहे आणि याचा तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही जॉबसाठी गेले तर तिथं तुम्हाला फर्स्ट प्रिफरन्ससुद्धा दिला जाणार आहे, यांचं सर्टिफिकेट भेटते. तर या यामधून जे तुम्ही दुसऱ्या ठिकाणीसुद्धा नोकरीवर लागू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे आहे. ठीक आहे, अप्रेंटिसशिप अप्रेंटिसशिपचं. ठीक आहे, आणि याचं जे सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे हे प्रोसेस आहे आणि यामध्ये काय की आणि हेच कॅनरा बँकचं जे सर्टिफिकेट तुम्हाला भेटणार आहे आणि हेच सर्टिफिकेट तुम्ही जर दुसऱ्या प्रायव्हेट बँकमध्ये जरी गेले तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जॉबवर घेणार आहे. ठीक आहे, तर अशी जे या ठिकाणी जे प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचं यामध्ये सिलेक्शन होणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, तुमचं ग्रॅज्युएशन असेल कोणत्या ह्याच्यात, B A, B S C, B com कायच्यातही, पण तुमचं जे सिलेक्शन प्रोसेस आहे हे जे आहे फक्त बारावीच्या मार्कशीटवर तुमचं सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी असणार आहे. आणि त्या ठिकाणी दहावीचं मार्कशीट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं मार्कशीट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे सुद्धा त्या ठिकाणी ते घेणार आहे. ठीक आहे, तर अशी जे हे संपूर्ण प्रोसेस आहे. आणि अप्रेंटिसशिपमध्ये सुद्धा तुम्हाला हे एका वर्षाची अप्रेंटिसशिप आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला पगार भेटणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तर मंथली तुम्हाला पंधरा हजार रुपये स्टायपंड या ठिकाणी भेटणार आहे, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ठीक आहे, तर कॅनरा बँक ऑफ पेमेंट दहा हजार पाचशे into the apprentice account and on a monthly basis. ठीक आहे, तर तुम्हाला बघू शकता या ठिकाणी पंधरा हजार सुद्धा मिळ मिळणार आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही तुम्हाला काम कोणकोणतं करावं लागणार आहे या ठिकाणी त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे. ठीक आहे, the apprenticeship shall be impa in impart on job training during hours of hours of work as applicable to the clerical cadre of the bank. ठीक आहे, जे पण त्यांचे रूल असेल, जे पण काम असेल ते तुम्हाला या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि टाईमसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, किती वेळपर्यंत, सुट्ट्या वगैरे किती असणार आहे, कंडक्ट अँड डिसिप्लिनसुद्धा त्यांनी संपूर्ण या ठिकाणी सांगितलेलं आहे. टर्मिनेशन ऑफ अप्रेंटिसशिप कॉन्ट कॉन्ट्रॅक्टसुद्धा त्यांनी हे संपूर्ण या ठिकाणी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि सिलेक्शन प्रोसेसचं जर बघितलं तर आपलं जे सिलेक्शन आहे हे ते टेस्ट त्या ठिकाणी घेतणार आहे, तर त्या टेस्टवरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, तर आणि यामध्ये जर आपण फीचा जर विचार केला तर अदर कॅटेगरीसाठी जे फी ठेवण्यात आली आहे पाचशे रुपये फी ठेवण्यात आली आहे. S C, S T, P W B D यामध्ये कॅटेगरी या कॅटेगरीसाठी फी यामध्ये ठेवण्यात आली नाही आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला फॉर्म भरताना काही डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे, स्कॅन करावं लागणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी, जसं दहावीचं मार्कशीट झालं, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट झालं, त्याचबरोबर फोटोग्राफ झालं, सिग्नेचर झालं, हे तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायच्या वेळी. ठीक आहे, तर अशी जे आहे हे संपूर्ण प्रोसेस आहे. एक टेस्ट तुमची जी आहे लोकल लँग्वेजवर टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यावरच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, कॅनरा बँकमध्ये. तर अशी संपूर्ण प्रोसेस आहे. तर यामध्ये लेखी परीक्षा वगैरे काही नाही आहे. ठीक आहे, इंटरव्ह्यूसुद्धा नाही आहे, त्याचबरोबर यामध्ये ग्राउंडसुद्धा नाही आहे. तर डायरेक्ट तुमची या ठिकाणी टेस्ट घेतली जाणार आहे लोकल लँग्वेजमध्ये, जे की आपल्या लोकल लँग्वेजमध्ये असणार आहे. ठीक आहे, आणि त्यानुसार जे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर ते टेस्ट घेणार आहे आणि त्या टेस्टवरच तुमचं सिलेक्शन पक सिलेक्शन होणार आहे, एक लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आपल्या जिल्ह्यानुसार मी तुम्हाला जागा या ठिकाणी दाखवू शकतो. सोबत त्या जिल्ह्यानुसार जागासुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. बघू शकता तुम्ही टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज. तर for other candidate the test for knowledge of local language will be conduct as a part of selection process. तर तुमचं जे सिलेक्शन आहे हे लोकल लँग्वेजच्या नुसार तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला या ठिकाणी आपल्या जिल्ह्यानुसार जागा या ठिकाणी दाखवून देतो, आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, तर जेणेकरून तुम्हाला एक अंदाज लागणार आहे. आणि फॉर्म भरायच्या वेळेस तुम्ही जे पूर्ण ही जाहिरात नक्कीच वाचा, संपूर्ण जाहिरात वाचूनच तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करा. ठीक आहे. एकदम घाईगडबड या ठिकाणी करू नका फॉर्म भरायच्या वेळेस, तर संपूर्ण तुम्ही या ठिकाणी वाचा, त्यानंतरच बघा. तर पहा आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यानुसार जागा, अहमदनगरमध्ये सहा जागा, अकोल्यामध्ये तीन जागा, अमरावतीमध्ये दोन आहे, भंडारामध्ये चार आहे, बीडमध्ये एक आहे, बुलढाणामध्ये दोन आहे, चंद्रपूरमध्ये एक आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन आहे, धाराशिवमध्ये दोन आहे, धुळेमध्ये दोन आहे, गोंदियामध्ये दोन आहे आणि हिंगोलीमध्ये जवळपास एक आहे आणि जळगावमध्ये एक आहे, त्याचबरोबर जळगावमध्ये दोन आहे, त्याचबरोबर जालनामध्ये तीन आहे आणि कोल्हापूरमध्ये पाच आहे, लातूरमध्ये एक आहे, मुंबईमध्ये सोळा आहे, मुंबई सुब्रोबममध्ये जवळपास या ठिकाणी तेवीस आहे, नागपूरमध्ये सोळा आहे, नांदेडमध्ये एक आहे, नंदुरबारमध्ये सुद्धा एक आहे, नाशिकमध्ये दहा आहे, पालघरमध्ये सात आहे, परभणीमध्ये सुद्धा एक आहे, पुणेमध्ये सुद्धा या ठिकाणी बघू शकता तुम्ही एकतीस जागा आहे, रायगडमध्ये सुद्धा जवळपास आठ जागा आहे, त्याचबरोबर रत्नागिरी झालं, रत्नागिरीला चार आहे, सांगलीमध्ये सुद्धा दोन आहे, सातारामध्ये पाच आहे, सिंधुदुर्गला चार आहे, सोलापूरला सुद्धा चार आहे, ठाणेला सुद्धा तीन आहे, वर्धामध्ये सुद्धा दोन आहे, वाशिमला सुद्धा एक आहे, यवतमाळला सुद्धा एक आहे, इम्फालमध्ये इम्फाल वेस्ट, तर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये ती तर एवढे जे आहे यवतमाळपर्यंत एवढ्या जागा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती.